योजना आणल्यात, नरेंद्र मोदी साहेबांनी एवढ्या योजना आणल्या.
साहेब समोर, साहेब
अयोध्येत हरले अयोध्येत. आणि अयोध्येची आत्ताची बातमी ऐकली का की अयोध्येच्या सगळीकडनं पाणी गळतंय आणि पार रामलल्लावर पण पाणी गळतंय. आम्हाला विषय वळवायचा नाही. काय कुठे गेलं तुमचं? आम आम्ही सॉलिड काम करतो, नो करप्शन. कुठे गेलं करप्शन, नो करप्शन? जो ज्यांनी अयोध्येचं मंदिर बांधलंय त्याला कराल का ब्लॅकलिस्ट? सगळीकडनं पाणी गळतंय आणि तिथल्या महंतांनी व्हिडिओ पाठवलाय.
तर मुंबई सर, पोर्शे कार संदर्भात अल्पवयीन मुलाला जामीन मिळाला आहे मुंबई हायकोर्ट.
पुढे
Porsche car जी पुण्यामध्ये
Porsche Porsche
Pune अपघात प्रकरण.
घटना होतं,
Porsche.
आता एक कोर्टाची प्रोसेस आहे, त्याच्यावर मी काय बोलणार?
निधी वाटपावरून तुम्ही अनेक वेळा बोलला होता, विरोधकांना निधी देखील गेला दिला गेला नव्हता. मात्र आता हा निधी अ, आम- स्थानिक आमदार नसून त्यांना देण्यात आलेला आहे. मात्र कुठं जितेंद्र आव्हाड यांना अडचणी आणण्याचा प्रयत्न केला जातो.
नाही, असं आहे, जितेंद्र आव्हाडांना अडचणीत आणण्यासाठी अजित पवार नको नको ते प्रयत्न करत असतात आणि जितेंद्र आव्हाड सक्षम आहे त्यांना उत्तर द्यायला.
सर, विरोधकांचं म्हण
जितेंद्र आव्हाड सक्षम आहेत त्यांना उत्तर द्यायला. हे ही त्यांची मनोवृत्तीच दिसते ना, जेव्हा ते एका कार्यकर्त्याला माझ्या विरोधात उभं करण्यासाठी म्हणून पन्नास कोटी रुपये देतात, त्याच्यातनं त्यांची मानसिकता स्पष्ट होते, मानसिकता स्पष्ट होते. इतक्या कोत्या वृत्तीचे ते असतील असं मला वाटलं नव्हतं. असं पैसे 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 हे जे अजित पवारांच्या इथे आहे ना, बारामतीच्या जनतेने दाखवलं ना की पैसे नाही गद्दारी चालत नाही. अजित पवारांबरोबर जे उभे आहेत ते सगळे गद्दारच आहेत. त्याने सगळं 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 दिलं कोणी? देणाऱ्याच्या पाठीत खंजीर खुपसणे हे अजित पवारांची निशाणी आहे त्यांच्या.
तर अजित पवार गटातून काही लोक आपल्याकडे येणार आहे, मात्र सरसकट घेणार नाही असं पवार म्हणाले.
अरे जाऊ द्या, अहो जाऊ द्या, माझं काय काम आहे, कोणाला यायचं येऊ द्या, नसेल यायचं नको येऊ द्या, काय फरक पडतो आपल्याला. शरद पवार शरद पवारांनी महाराष्ट्र दौरा सुरू केला आहे. विधानसभेमध्ये गद्दारी हा स्पेशल पॉइंट असेल. प्रचंड राग आहे लोकांच्या मनात गद्दारीबद्दल, प्रचंड राग. तुम्ही बघा विधानसभेत काय होतं.
सर विरोधकांचं म्हणणं आहे का पहिले जे दावा करत होते सोच बदलो मुंब्रा बदलेगा, पण तेव्हा नाही बदललं, पण आता सोच बदलणार लोकांची, त्यांचं काय म्हणणं?
हो हो म्हणायचं, फक्त हो म्हणायचं. त्यांची सोच बदलली असती ना तर तुझ्या वॉर्डात, म्हणजे ज्यांनी आता पत्रकार परिषद घेतली ना, पाच मतं, चार मतं, दोन मतं, मुंबऱ्या मतं जी मतं मतं पडली, इथे मराठी पट्ट्यात सुद्धा मराठी पट्ट्यात सुद्धा मशाललाच मदत मदत इथे फक्त मुसलमानांनी दिली नाही आणि मुसलमानांनी मतं दिली. तर मग तुम्ही चंद्रपूरमध्ये का हरलात? तुम्ही गोंदियामध्ये का हरलात? तुम्ही नाशिकमध्ये का हरलात? तुम्ही दिंडोरीमध्ये का हरलात? असे अनेक मतदारसंघ सांग दाखवतो जिथे दोन टक्केही मुसलमान नाही. तुम्हाला खरं हरवलं ते महाराष्ट्राच्या मतदारांनी, ज्यांचं मराठी मातीवर प्रेम आहे. कारण का तुम्ही महाराष्ट्र विकलात, महाराष्ट्राची संस्कृती विकलीत, महाराष्ट्राचा संस्कार विकले. महाराष्ट्रामध्ये गद्दारी कधी चालत नाही. तुम्ही मराठी मातीशी गद्दारी करत होता. आला उद्योग द्या गुजरातला, आला उद्योग द्या गुजरातला. अरे आम्हाला इथे नोकऱ्या नाही आमच्या पोरांना, आणि तुम्ही सगळे उद्योग गुजरातला देता. मराठी माणूस वेडा नाही, मराठी माणूस सगळं ओळखून आहे.
सर, शेवटचा प्रश्न आहे. नजीब मुल्ला असं म्हणालेले आहेत की पंधरा वर्ष आम्ही तुमच्यासोबत होतो, म्हणजे तुमच्यासोबत ते होते, मात्र अ, त्यांनी खूप असे घोटाळे केलेले आहेत, आम- आम्हाला खोट्या शपथा दिलेल्या आहेत, मात्र आ- आम्ही ते कंटाळून आम्ही बाहेर पडलेलो आहे, आता त्याची पोलखोल करू.
त्यांना सांगा जी पोल खोल करायची ती करा. जितेंद्र आव्हाड की खुली किताबें खुली, किसी के बाप से नहीं डरता हो. कोणाचे काय फ्रॉड आहेत, कोणाचे काय आहेत, ते माझ्याकडे पण भरपूर आहेत, भरपूर. मी हे सगळे धंदे करत नाही आणि मला करायचे पण नाही. त्यांना माझं आव्हान आहे, चला पोलखोल करा. यातलं घाबरणारा मी नाही मी.
<laughs>